हॅलो एव्हरीवन, मागच्या व्हिडिओमध्ये आपण बघितलं की एडी स्टोनचा कसा स्टार फ्लॉवर क्रिएट करायचा आणि या व्हिडिओमध्ये बघूयात की मोत्यांचं कसं फुल क्रिएट करायचं, जे की तुम्ही नथीसाठी वापरू शकता, हारांसाठी, इयरिंग्स, बँगल्स सगळ्या ठिकाणी खूप सुंदर दिसतं. तर यासाठी तुम्हाला लागणार आहे व्हाईट मोती, गोल्डन मनी, गोल्डन छोटेसे बीड्स, क्रिस्टल बीड्स आणि रॅपिंग वायर आणि प्लायर आणि कटर. सगळ्यात आधी एक छान रॅपिंग वायर म्हणजे लंब्या साईजची कापून घ्यायची आहे, जेणेकरून ती आपल्याला फुल बनल्यानंतर पण थोडी उरली पाहिजे बाइंडिंगसाठी. मी आता इथे पाच मोत्यांचं करते. सो मी पाच मोती रॅपिंग वायरमध्ये ओवून घेतलेत आणि ओवल्यानंतर त्याला पुन्हा एक वेढा मारायचा आहे, जेणेकरून ते जे मोतींचं फुल आहे ते लूज नाही होणार. जसं की आपण एडी स्टोनमध्ये केलेलं, एक पुन्हा एकदा वेढा मारलेला. सो या पद्धतीने जशी मी करते इकडे तसं पूर्ण एकदा वेढा मारून घ्यायचा आहे आणि एक छान टाईट त्याला करून घ्यायचं आहे, जेणेकरून मोत्याचा जो शेप आहे म्हणजे तो पाचचा शेप आहे तो बिघडणार नाही. आणि नंतर अपोजिट मोती घेऊन आपल्याला ते पुन्हा त्याला रॅप करायचं आहे, जेणेकरून एक मिडलमध्ये स्टार क्रिएट होईल. जेव्हा हा मिडलमध्ये स्टार क्रिएट होईल तेव्हा तुमचं फूल पूर्ण बनेल आणि ते लूज नाही होणार, तुटणार नाही किंवा मग एखादा मोती जो असतो तो सरकणार नाही. त्यानंतर एकदा स्टार क्रिएट झालं की नंतर आपला क्रिस्टल बीड घ्यायचा आहे आणि नंतर त्या क्रिस्टल बीडला डिपॉझिट करायचं आहे त्या फुलावर. एक three D kind of structure create होईल. आणि त्यानंतर आपल्याला त्याला कव्हरअप करण्यासाठी म्हणजे साईडला एक छान पूर्ण फुल कंप्लीट करण्यासाठी गोल्डन बीड्स म्हणजे गोल्डन जे मणी आहेत आपले ते घ्यायचे आहेत. अकॉर्डिंगली I cannot tail की किती लागतील, जसंही तुमची मोतीची साईज आणि क्रिस्टल बीडची साईज आहे त्यानुसार तुम्ही मेजर करून त्यात एक एक ॲड करू शकता. आणि हे पूर्ण झाल्यावर म्हणजे एक एक मोती पूर्ण टाकून झाल्यावर पुन्हा ते जे गोल्डन मनी आहेत, जो शेवटचा आणि पहिला होता त्याला पुन्हा बाइंड करून घ्यायचं आहे. म्हणजे इकडे बघा, मी ज्या पहिल्या मोत्यामध्ये त्याला पुन्हा एकदा टाकते, जेणेकरून हे जे गोल्डन कलरचे मणी आहेत ते लूज नाही होणार. Look at this. Yes. आणि हे पूर्ण झाल्यावर आता आपल्याला करायचं आहे ह्यांना एका प्लेसवर सेक्युअर. तर यासाठी काय करायचं की जे आपण आधी मी तुम्हाला बोललेले की एक्स्ट्रा जो वायर ठेवायचा आहे तो यासाठी बघा, मी अपोजिट साईडनी जिथे जिथे मला वाटेल की इथून मी पॅक करू शकते तिकडनं मी त्याला पूर्ण बांधून घेते, जेणेकरून वरतून वायर दिसणार नाही बट मोती पूर्ण घट्ट बसेल, एकमेकांसोबत पूर्ण चिट चिटकून बसतील आणि आपलं फूल जे आहे ते कधीच खराब होणार नाही. आणि जस्ट लुक ॲट दिस. नंतर जसंही वाटेल तुम्हाला की थोडंसं इकडे तिकडे झालं आहे किंवा मग शेप नाही येते तर तुम्ही हाताने पण ॲडजस्ट करू शकता, जसं मी इकडे केलं आहे. आणि माझं फुल रेडी. आणि हे तर झालं पाचचं, मी सहा मोत्यांचं पण केलं आहे. तुम्ही पण सेम पद्धतीने करू शकता. नक्की ट्राय करा आणि मला कळवा कसं वाटलंय. Do like, share, subscribe to my channel आणि भेटूयात पुढच्या रविवारी एका नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत काही डाऊट्स असतील तर कॉमेंट्समध्ये नक्की कळवा.